भाजपने पालिका निवडणूक प्रचाराचा केला श्री गणेशा शहरातील विविध जाऊन दर्शन घेतले प्रत्यक्ष भेटी घेतल्या आमदार डॉक्टर विजयकुमार गावित व माजी खासदार डॉ हिना गावित यांनी गणपती मंदिरात श्रीफळ वाढून शुभारंभ केला पालिका निवडणुकीसंदर्भात रणधुमाळी सुरू नंदुरबार येथील नगरपरिषद परिषद निवडणूक साठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने ग्रामदेव श्री गणपती मंदिरात नारळ वाढून आज प्रचाराला सुरुवात करण्यात आली माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित पुकराज जैन यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार अविनाश माळी माजी नगरसेवक आनंदा माळी लक्ष्मण माळी चारुदत्ता कळवणकर हिरालाल चौधरी संतोष वसईकर अर्जुन मराठे राजेंद्र सोनार सुमित सराफ मोहन श्रॉफ मानिक माळी किसन माळी उद्योगपती नितेश अग्रवाल धनराज गवळी आकाश चौधरी योगेश चौधरी प्रकाश चौधरी प्रकाश भुई विक्की मराठे ईश्वर धामणे यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते या प्रचार रॅलीत उपस्थित होते नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसरात प्रचार रॅली संपन्न झाली आम्ही आजपासून प्रचाराचा नारळ वाटतो आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचाराची केलेली आहे आम्ही प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याचा आमचा प्रयत्न राखणार आहे आणि त्यासोबतच वेगवेगळ्या देखील नियोजन आम्ही केले काही गेल्या वीस विरोधामध्ये नवीन उमेदवार दिला गेलेला आहे त्यामुळं मोठं आवाहन राहिला असं वाटत नाही आपल्याला नंदुरबार शहरामध्ये मोठी परिवर्तनाची लाट आलेली आहे लोकांच्या मनामध्ये आले की मध्ये परिवर्तन घडलं पाहिजे मागील वीस वर्ष नंदुरबार शहरामध्ये ज्यांची सत्ता राहिली कुठल्याही प्रकारचा विकास हा मागच्या वीस वर्षात केला नाही आणि त्यामध्ये नसूरबार शहरातील जनतेचं आता मनामध्ये पक्क झालेलं आहे की या वेळेला परिवर्तन घडवून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा निश्चित द्यायचं शेवटी शहरात असेल तालुक्यात असेल जिल्ह्यात असेल राज्यात असेल किंवा देशात असेल जे काही परिवर्तन जे काही विकास या ठिकाणी घडतोय तो भारतीय जनता पार्टीच्याच माध्यमातून घडताना आपण बघतोय आदरणीय मोदीजींच्या आदरणीय नेतृत्वात देशात आणि राज्यात खूप मोठा विकासाचं काम सध्या सुरू झालेलं आहे उमेदवार विधानसभेमध्ये गावित साहेबांच्या नेतृत्वात मागच्या अनेक वर्षांपासून विकास काम होत आलेली आहेत परंतु शहरामध्ये विरोधकांची सत्ता असल्यामुळे शहरातला विकास कुठेतरी थांबलेला होता आणि आज या विकासाला चालना देण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या विकास कसा साधवाई त्याच्यासाठी आम्ही निवडणूक लढवित आहोत स्वयंमुक्त नंदुरबार शहर कस करता येईल त्याप्रमाणे व्यापारी असो कार्यकर्ते असो यांना ज्या पद्धतीने दहशतीच्या खाली राहावं लागतं त्या दहशतीतून मुक्त करण्यासाठी आम्ही निवडणूक लढवित आहोत त्याचप्रमाणे आपला जो शहर आज इतक्या वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे मात्र का होऊ शकलं नाही विकास का होऊ शकला नाही जे समाजाच्या वाढी असतील आदरणीय गावी साहेबांनी त्यांना खूप मोठ्या प्रमाणात उपमुख्य करून दिला मात्र नगरपालिका त्यांच्या ताब्यात असल्यामुळे त्यांनी निर्चित दिलेल्या नाहीत आणि त्यामुळे समाधानचे बऱ्याच छोटे मोठे सगळे समाधान झालंय आणि नंदुरबारची जनता यांच्या कारभाराला कंटाळली असून त्यामुळेच नंदुरबार जनतेच्या विश्वासारांभ उभे आहोत त्याच व्यतिरिक्त यांची जी मूळ विचारधारा आहे काँग्रेसची शिंदे गटा नावाला आहे शिंदे साहेबांची विचारधारा ही हिंदुत्वाची आहे मात्र यांच्याकडून जो अजेंडा चालवला जातो तो काँग्रेसचा अजेंडा चालवत जातो आणि त्याची परिणिधी नंदुरबारच्या जनते सभा विधानसभा निवडणूक निवडणुकीमध्ये अनुभवली आहे त्यामुळे नंदुरबारची जनता सोबत उभी आहे आणि नक्कीच भाजपचे नगराध्यक्षपद आणि सर्व उमेदवार सगळेच जण निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे